सेलू शहरातील हुतात्मा बहिर्जी नाईक क्रांती चौक परिसरात क्रांतीची मशाल जवळ माजी सैनिक संघटना यांच्या वतीने आयोजित सव्वीस जुलै एकोणीसशे नव्याण्णव रोजी भारतीय सैन्याने विजय मिळविला. या संग्रामात शहीद झालेल्या सर्व जवानांना श्रद्धांजली अर्पण करून कारगिल विजय दिन शुक्रवार सव्वीस जुलै रोजी सायंकाळी साडेसहा वाजता उत्साहात साजरा करण्यात आला. तसेच कारगिल युद्धात सहभागी जवान भगवान भराटे, संजय जाधव तर माजी सैनिक तथा शेतकरी लक्ष्मण शेरे यांचे शहरातील सामाजिक कार्यकर्ते पुंजाराम निर्वळ हे दर महिन्याला एक जवान व एक शेतकरी यांचे पाय धुवून जवान व किसान यांच्या जीवनचरित्रावर अभिमान बाळगतात. असेच अशोकराव आंबोरे, रघुनाथ देशमुख, मधुकर पौळ, सुनील गायकवाड यांनी कारगिल युद्धात सहभागी सैनिकांचे पुष्पहार घालून स्वागत केले. जय जवान जय किसान म्हणत पाय धुवून पूजन करण्यात आले आणि जय जवान जय किसान, भारत माता की जय घोषणा देत संपूर्ण परिसर कारगिल विजयी दिनानिमित्त दणाणून गेला होता. यावेळी जे पी शर्मा, पोलीस निरीक्षक दीपक बोरसे, रमेशराव काकडे यांच्या हस्ते क्रांतीची मशाल पेटवून अभिवादन करण्यात आले. यावेळी सखाराम महाजन, विठ्ठल शिंदे, सुनील गायकवाड, रामराव लाडाने, पुंजाराम निर्वळ, सदाशिवराव पौळ, पद्माकर वाकडीकर, प्रकाश देऊळगावकर, मधुकर पौळ, कैलास शेंडगे, रवींद्र मुळावेकर, संतोष जाधव, कपिल फुलारी, संदीप बोकन, अभय महाजन, सुरेश पवार, मारुती भिशे, सुरेश रोडगे, बंडू तिवारी, प्रकाश रोडगे, कैलास निर्वळ, गोरख राऊत, विठ्ठल कटारे, विष्णुपंत शेरे आदीजण उपस्थित होते. प्रस्ताविकात रमेशराव काकडे यांनी पंचवीस वर्षापूर्वी भारतीय सेनेला आजच्या दिवशी कारगिल युद्धात विजय प्राप्त झाला. हे युद्ध चौऱ्याऐंशी दिवस चालले होते. सूत्रसंचलन सखाराम महाजा महाजन यांनी केले तर उपस्थिताचे आभार सुनील गायकवाड यांनी मानले.